ह्या फंडचं नाव आहे Mahindra Manulife E L S Tax Saver Fund आपल्याला दिसतंय. तर ह्याचा आपण ओव्हरव्ह्यू पाहूया. पहा, ग्रोथ चार्ट तुम्हाला दिसतोय. ग्रोथ चार्ट हा एक वर्षाचा ग्रोथ चार्ट आहे, ग्रोथ चार्ट आहे. तर हे जी भगवी लाईन दिसते ते nifty फिफ्टीची आहे. त्याच्या बदल्यात हे ब्ल्यू लाईन जे आहे ते आपल्या आज जे पाहतोय आपण त्या म्युच्युअल फंडची लाईन आहे, <clears throat> Mahindra Manulife Tax Saver Fund. तर पाहू शकताय तुम्ही जवळजवळ एक वर्षाचा हा ग्राफ आहे, कसं nifty फिफ्टीला ह्याने ब्रेक करून कसा आपल्याला जास्त Return दिलेले आहेत हे तुम्ही पाहू शकता. पहा इथं हे तारीख पहा तुम्ही, तारीख म्हणजे दहा हे जुलै पंचवीस दोन हजार पंचवीस, दहा हजार investment अमाऊंट आहे, तर आठ हजार नऊशे तीन रुपये झालेले इथे. ॲब्सोल्यूट Return दहा टक्के, दहा पॉईंट सत्त्याण्णव टक्के आहे. ह्याच दरम्यान महिंद्राने किती दिलेलं आहे बघा तुम्ही, हे घ्या चोवीस म्हणजे पंचवीसच्या दरम्यान <clears throat> दहा हजारचे अमाऊंट इथं दहा हजार एकशे चौऱ्याण्णव झालेली आहे. हा जबरदस्त ग्रोथ चार्ट आहे जो ब्रेक केलेला आहे. nifty ला सुद्धा त्यांनी चॅलेंज करून वरती Return आपल्याला दिलेला आहे मित्रांनो. हे एक वर्षाचा आहे. आता हे कुठले कुठले टॉप होल्डिंग आहेत ह्याच्यामध्ये, हे टॉप होल्डिंग तुम्हाला दिसतंय. तर H D F C bank आहे, I C I C I bank आहे. किती मार्केट व्हॅल्यू, होल्डिंग्ज आठ टक्के, सात टक्के, पाच टक्के हे तुम्ही पाहू शकता. हे होल्डिंग्ज आहेत. त्याच्यात जबरदस्त ह्या कंपन्यामध्ये महिंद्राने गुंतवणूक केलेली आहे. पर्सेंटेज होल्डिंग किती पर्सेंटेज कुठल्या कुठल्या स्टॉकचे हे पण आपल्याला दिसून येतं. आता Return पहा तुम्ही, हे मंथली रिटर्नचा चार्ट आहे, हे पहा तुम्ही ब्रेक केलेला आहे. इथं आपण nifty ला कंपॅरिझन केलं तर Mahindra Manulife E L S Tax Saver Fund ह्याने जास्तच Return दिलेला आहे nifty फिफ्टीपेक्षा. एस आय पी Return पहा तुम्ही, दहा हजार जर आपण गुंतवणूक केली महिन्याला, दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसचा ग्राफ आहे हा, पाहू शकताय तुम्ही. भगवी लाईन nifty फिफ्टीची आहे. तर जवळजवळ सहा लाख दहा हजार इन्व्हेस्टेड होतो पाच वर्षामध्ये आणि आठ लाख पंच्याऐंशी, आणि इथं पाहू शकताय तुम्ही जवळजवळ जबरदस्त Return ह्या वेळेला ह्यांनी nifty फिफ्टीच्या बदल्यामध्ये महिंद्रा लाईफने जबरदस्त Return आपल्याला दिलेला आहे, हे तुम्हाला दिसून येत आहे. हे कंपॅरिझन आहे. जवळ बघा तुम्ही, महिंद्रा मॅन्युअल लाईफ हे खालचे आहे, खालच्यापेक्षा आपण Mahindra Manulife E T एसनं जबरदस्त Return दिलेलं दिसून येते. वन डेला बघा तुम्ही, वन इयरला दोन टक्के दिलेलं आहे, पुन्हा वाढत गेलं चौदा टक्के डायरेक्ट सेकंडला, थर्डला पंधरा टक्के आणि जवळजवळ पाच वर्षामध्ये वीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के Return दिलेला आहे मित्रांनो. हे जवळजवळ पाच वर्षाचा डेटा आपल्याला दिसून येतो.
अशा पद्धतीनं हा जबरदस्त E L S tax saver फंडचा म्युच्युअल फंड आहे मित्रांनो. हा ओव्हरव्ह्यू आपण पाहिला आहे. आपण पोर्टफोलिओ इन्फॉर्मेशन एक आपण पाहूया. पाहू दोन हजार सोळाचा हा फंड आहे. कॉर्पस कमी आहे ॲज आत्तापर्यंतच्या, लोड वगैरे दिलेला नाही. एस आय पी आहे याला. investment डिटेल बघा, पाचशे रुपयापासून आपण स्टार्ट करू शकतो. रिस्क व्हेरी हाय आहे हे दिसते तुम्हाला. फंड मॅनेजर कोण आहे तर मिसेस फतिबा पाचा म्हणून फंड मॅनेजर आहे. हे चार्टर्ड अकाउंटंट आहे, जबरदस्त कंपनी सेक्रेटरी आहे, वीस वर्षाचा अनुभव आहे ह्यांना. तर अशा पद्धतीनं Mahindra Manulife tax saver फंडचं फंडामेंटल आपण पाहिलेलं आहे. तर thank you मित्रांनो.